मागण्या आमच्या मान्य करा, मागण्या आमच्या मान्य करा. अरे झोपलेल्या सरकारचं करायचं काय? अरे झोपलेल्या सरकारचं करायचं काय? मागण्या आमच्या मान्य करा, मागण्या आमच्या मान्य करा. अरे ह्या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? अरे शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? मागण्या आमच्या मान्य करा, मागण्या आमच्या मान्य करा.
किती वाजले तेव्हा टाइम? एक वाजून सात मिनिट झाले.
अरे झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
नाही कुणाच्या बापाच्या, नाही कुणाच्या बापाच्या,
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
शेतकरी विरोधी असलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
सरकार हे शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
वाहनाच्या लांबच लांब रांगा शहरातील मेन रस्ता आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच रस्ता रोको.
आता तुम्हाला ऍडमिट करायची आवश्यकता असेल तर सांगा, घेऊन जाता येईल.
ते दवाखान्यात नेलं का त्या त्या दुसऱ्या रुग्णाला दवाखान्यात नेलं का? कुठलं आता जे नेलं ना?
हा, नेलं की.
दोन्ही साईडला वाहनाचा लांब लांब रांगा रस्ता रोको केलेला. बरेच शेतकरी खाली आलेले, काही शेतकरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले, काही शेतकरी त्या ठिकाणी आरोग्य अधिकारी कर्मचारी करत आहेत. संतप्त झालेले शेतकरी
वाहनाच्या
वन थर्टी नाईन. नाव काय आहे? चौधरी ना? त्यांना हे द्या.
कुठे गेले ते असं गप
कुठं येतच आहे.
तिकडे इथं तिकडे इथं शोधू म्हणलं, तिथे गेलो, तिथे गेलो, परत इकडे बसलो,
नाही, तिकडं असेल माग. कुठं जात नाही मी तुमच्या खाली.
होय का? ते तिथं बघितलं, तिथं दिसलं नाही, तिकडे पुढं आलं.
यांची जयंती म्हणून साजरी करत आहोत. परंतु दुर्दैव असं आहे की या चमड्याच्या भेंड्याच्या कातडीच्या सरकारनं, एक कलेक्टर साहेबांना त्यांना काही याचं देणं घेणं नाही. जमिनी आमच्या हक्काच्या आहेत, आम्हाला इथं उपोषण करावं लागतं आहे. त्यामुळं ह्या प्रशासनाचा आणि शासनाचा जाहीर निषेध करतो. आणि अशा प्रकारचं जर याचं वर्तन असेल तर मग आम्हालाही या ठिकाणी पुढची आक्रमकतेची दिशा या ठिकाणी आम्हाला अवलंबावी लागेल. हे आज इकडे सात दिवसाचं उपोषण झालं तहसील कार्यालयासमोर, इथं कलेक्टर ऑफिस समोर वाटाघाटीच्या मिटिंगा झाल्या. कलेक्टर साहेब एवढ्या मगरूर कंपन्या आहेत की या म्हणतात की ते अधिकारी येत नाहीत. माझा शेतकरी तांदूळवाड्यासारख्या ठिकाणी डीवायएसपी दोन दोन दिवस तिथं फिरतो आणि शेतकऱ्याला मारून मुसकून त्याला ठाण्यामध्ये डांबून ठेवलं जातं आणि काम करून दिलं जातं. त्यामुळं अशा पोलीस प्रशासनाचा मी या ठिकाणी धिक्कार करत आहे. आणि तसे कलेक्टर साहेबांना देखील म्हणतात की ते येत नाहीत. अरे शेतकऱ्याच्या तिथं तुम्ही जाता, त्याला उचलून आणता, त्याला डांबून ठेवता, त्याने लावलेल्या ऊसाने त्याला मारहाण करता. ही कोणती लोकशाही आहे? याच्यासाठीच काय स्वातंत्र्य सैनिकांनी या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रयत्न केलेला होता. निजामशाही परवडली, इंग्रज परवडले. हे इंग्रज आहे ते राजकारणी लोक इंग्रजाच्या धोरणाचा अवलंब करत आहेत. कंपन्या कंपनीच्या माध्यमातूनच या ठिकाणी आपला देश ज्या ठिकाणी सोन्याचा धूर निघत होता, त्या अशा काही गद्दार लोकांमुळं बाप्याला परावलंबन स्वीकारावं लागलं, परराष्ट्रीय आक्रमण या ठिकाणी झालं आणि त्याचीच पॉलिसी हे होतात. इथं या ठिकाणी आंदोलन करतात, तिकडे शक्तिपीठासारखा याच्यासाठी शेतकरी आंदोलन करीत आहेत. त्यांना बी जाहीर माझा पाठिंबा आहे. या ठिकाणी कंपन्या ज्या आहेत तारा ओढायला लागत आहे, हाणमार करायला लागत आहे आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर अत्याचार करायला लागत आहे. काही लोक म्हणाले तुम्ही वाचून सहाय्य केले नाहीत का? अरे माझा अडाणी अज्ञानी हा शेतकरी बांधव आहे, अन्नदाता आहे. उद्याच्याला तुम्हाला पुढच्या आठवड्यात वर ऑफिसला पाठवतो, सहाय्य करून द्या. सहाय्य घेतल्या, ज्यांनी घेतल्या नाही त्याचे अंगठे घेतले. अरे अशा प्रकारचा अन्याय तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला राजकारण करण्याचा काहीही एक अधिकार नाही. अरे तुमच्या तुम्हाला खुर्च्या सांभाळणं होणार तर आमच्यावर ह्या अन्यायावर आज पाच दिवस झाला माझा अन्नदाता शेतकरी इथं उपोषणाला बसलेला आहे, त्याची तुम्ही काही दखल घेत नाही. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्याला माहीत आहे, सगळ्याला माहीत आहे कुठं काय कंपनीचे कार्यालय आहेत, कंपनी कुठली आहे, काय आहे. ज्या वेळेस ह्या कंपन्या आल्या साहेब त्यावेळेस कसल्याही प्रकारच्या ग्रामपंचायतमधल्या ग्रामसदस्याला त्यांनी सदस्यांना घेतलं असेल तर काय थोडे बहुत चिरीमिरी देऊन, परंतु गावामध्ये कसल्याही प्रकारची ग्रामसभा घेतलेली नाही. त्या कंपन्याचे फायदे काय, त्या कंपनीचे तोटे काय, याची वीज तुम्हाला मिळणार आहे का? अत्यंत अशा प्रकारचे भयानक तोटे आहेत. याची काय आहे, हे विंड पॉवर, विंड पॉवरची मिल आहेत, त्या मिल फिरायला लागल्या की त्या ठिकाणी गोल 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 अशा प्रकारचे वर्तुळ तयार होत जातात आणि त्या वर्तुळामध्ये आधीच आपला धाराशिव जिल्हा आवर्षण प्रवणग्रस्त आहे, कमी पाऊस पडतो, ते ढग वरवर जाणार, पाऊस या ठिकाणी पडायचं प्रमाण कमी होणार. महिला मंडळीला माहित आहे, घरातल्या फरशा पुसल्यानंतर पंखा लावा लागतो, पंखा लावला तर दहा मिनिटात वाळते त्या, आणि नाही लावला तर अर्धा तास लागतो. तशी जमिनीतली वर उडून ते काय करणार आहेत, पाण्याचा स्रोत देखील कमी करणार आहेत. त्या ठिकाणी हे आंदोलन वा वाशीला तहसील कार्यालयासमोर झालं आणि दुसऱ्या दिवशी रिन्यू कंपनीवाल्यानं त्याच्यातून विद्युत प्रवाह प्रवाहित केला आणि लोकांना सांगितलं की या ठिकाणी जर तुमचे जनावरं मुलं बाळं जर गेली तर त्याच्यापासून जी जीवितहानी वित्तहानी जर झाली तर आम्ही कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी जबाबदार राहणार नाहोत. म्हणजे काय ह्यांची काय गुंडशाही आहे का काय, गाव गुंडाच्या हाताशी धरून या ह्याची सखोल चौकशी करण्यात यावी. याच्या पुढे मी असं म्हणेल की ह्याच्यामध्ये जे जे लोक आहेत, जे जे अधिकारी आहेत, जे जे पदाधिकारी आहेत, शासन आहे, ज्या मंत्र्याकडे जे खातं आहे त्याची देखील सी I D मार्फत चौकशी करण्यात यावी. आणि आमच्या शेतकरी बांधवाला यांनी अंधारामध्ये ठेवलेला आहे. पोलीस प्रशासनाला जाहीर धिक्कार करतो मी. त्या डी एस पी ने लई बासुरी आहे तर दाखवा या ठिकाणी येऊन आम्हाला अटक करून. शेतामध्ये जाता तुम्ही मारता का काय?
तुमचं पोलीस प्रोटेक्शन त्यांच्यासाठी काम करायला का आमच्यासाठी शेतकऱ्यासाठी काम करायला? याच्यामुळं यामध्ये काहीतरी कुठं दाळ में कुछ काला आहे. अरे मी तर म्हणे सगळी डाळच काळी आहे. यामुळं याचा ताबडतोब चौकशी करून योग्य त्या प्रकारे रीतसर न्याय मिळेल असे याचा मोबदला देण्यात यावा, नाहीतर आम्हाला ह्या पवनचक्कीची गरज नाही. मी माझे इथं बसलेले दोन चार बांधव, माझा मुलगा, आम्ही धरणग्रस्त आहोत, देशोधडीला लागलेली माणसं आहोत आम्ही. तरी देखील माझ्या स्वतःच्या हिमतीवर मी क्लास टू झालो. यांच्या धरणग्रस्ताच्या सर्टिफिकेटचा काही उपयोग झाला नाही, यांचा आम्हाला काही फायदा नाही. एकाच गावच्या शिवारामध्ये काम तुम्हाला जोराला दुसरीकडे विकास करा ना. त्या तळं आहे माझ्या तिथं गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी क्षेत्र, त्याच्यामध्ये पिलर उभा करू करू यांनी नेलं. पण ह्याच्यामध्ये काहीतरी आणि कुठंतरी याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारे आर्थिक उलाढाल झालेली आहे. प्रचंड प्रमाणामध्ये याच्यामध्ये गावगुंड, दलाल आणि राजकारणी लोक देखील याच्यामध्ये अडकलेले आहेत. यामुळे या प्रकरणाची सी I D मार्फत चौकशी करण्यात यावी, अन्यथा उद्यापासून हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. हे जे बसलेले माझे बांधव आहेत त्यांचे बाया पोरं बसलेले जरी पंधरा संख्येने असेल तर दीड हजार जमा करून
उद्या नाही, आजच सोक्षमोक्ष झाला पाहिजे.
बरं नाही बरं नाही नाही आज आणि आजच आजच काय बरं आंदोलन करताची आमची आशा आशा आहे की आजच या ठिकाणी माझ्या बहिणी आताच पाच दिवस उपाशी मरायला
दोन तासात निर्णय झाला पाहिजे, दोन तासात आजच. आमची लोक काय मारताव काय म्हणून हा? पाच पाच दिवस जर आमची माणसं उपाशी मारतो, आमच्या जीवावर जगणारी नराधम तुम्ही.
आणि
दोन तासात जर निर्णय लागला तर आम्ही कलेक्टर कार्यालयामध्ये अधिकाऱ्याच्या कॅबिन मध्ये घुसणार आहोत. दोन तासात निकाल पाहिजे. पाच दिवस आपण अंत बघितलाय. आज माईचा पुप्पू, आईचा पुत्र आज उपोषणाला इथं बसलाय.
दोन तासाच्या आत दोन
आणि जर याला मारण्याची सुपारी या अधिकाऱ्यांनी जर घेतली असेल तर या अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये घुसून आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आमची लेकरं बाळ उपाशी मारता, आमची शेती, आमच्या शेतीवर तुम्ही अतिक्रमण करता, आमच्या शेतीवर तुम्ही पवनचक्कीचे प्लॅन हे करता आणि आमची लोक इथं उपाशी मारता का? दोन दिवस नाही, दोन तासात याच्यात मार्ग काढला पाहिजे.
दोन तासामध्ये निर्णय आम्हाला अपेक्षित आहे.
माणुसकीचा अंत बघायचा नाही.
हो.
आता जर आमचा अंत बघितला तर आम्ही कलेक्टरच्या ऑफिस मधून घुसून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. मग जी होईल ती होईल, परत जे काय होईल ती प्रशासन त्याला जिम्मेदार असेल, एवढंच सांगते मी.